दिनांक 25 ऑगस्ट 2022 रोजी गणित विभाग, विनायक विज्ञान महाविद्यालय, नांदगाव खंडेश्वरद्वारे एकदिवसीय मॅथमॅटिक्स रीडिंग अँड रायटिंग या विषयावर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. गणित हा विषय फक्त सूत्रे, आकडे, प्रमेय यांनी व्यापलेला आहे. यामुळे गणितामध्ये चिन्हांना जास्त महत्त्व आहे. तेव्हा चिन्हाशिवाय गणित वाचणे अशक्य आहे. गणित शिकत असताना गणित जर वाचता आले तर ते लवकरच समजते. समीकरणातील अंक व अल्फाबेट यांच्यातील संबंध लवकर समजतो. तेव्हा विज्ञान स्नातक भाग 1 च्या विद्यार्थ्यांना गणिताची बाराखडी पूर्णपणे ओळख व्हावी याकरिता कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेच्या उद्घाटनाला अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अलका भिसे या उपस्थित होत्या. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना गणितातील विज्ञान स्नातक या वर्गाकरिता लागणारे सगळे चिन्हे, प्रतीके व समीकरणे यांची माहिती देण्यात आली. या कार्यशाळेच्या प्रथम सत्रात विज्ञान स्नातक भाग 3 ची विद्यार्थिनी दामिनी धागे हिने वरील माहिती प्रस्तुत केली. दुसऱ्या सत्रात अदिबा खान हिने प्रतीकाचा वापर करून गणिताचे वाक्य तयार करायला शिकवली. त्यामुळे विद्यार्थ्यांना गणिते शिकणे सुकर होईल. विद्यार्थ्यांनी आपल्या अभिप्रायमध्ये नमूद केले की त्यांना या कार्यशाळेमुळे नवनवीन प्रतीकांची ओळख झाली व गणित वाचता येत असल्यामुळे ते सोडवता येत असल्याचं समाधान या कार्यशाळेमुळे वाटले. या कार्यशाळेला महाविद्यालयातील गणित विभागाचे डॉक्टर प्रीती देशमुख, डॉक्टर अभिजित बनसोड यांनी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेला एकूण 48 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या कार्यशाळेच्या आयोजन यशस्वीतेकरिता महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अलका भिसे व IQAC समन्वयक डॉक्टर सुचिता खोडके यांनी खूप शुभेच्छा दिल्या. या कार्यशाळेचे आयोजन व यशस्वीतेकरिता गणित विभागातील विद्यार्थी व प्राध्यापकांनी अथक परिश्रम घेतले. प्रदीप रघुते, विदर्भ न्यूज, एनस.